नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. स्वारगेट बस डेपोमध्ये एका 26 वर्षीय तरुणीवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना घडल्यानंतर संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली होती आणि या प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेला पोलिसांनी शर्थीचे प्रयत्न करून त्याला त्याच्या गावातून ताब्यात घेण्यात आलं. मात्र आरोपीच्या वकिलांकडून करण्यात आलेल्या दाव्यामुळे या प्रकरणातील नेमकं सत्य समोर आणण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर निर्माण झालेलं आहे आणि हे सत्य समोर आणण्यासाठी सध्या दत्ताच्या मोबाईलचा शोध सुरू आहे. आरोपीचा मोबाईलमधून महत्त्वाची माहिती समोर येण्याची शक्यता असून पोलिसांकडून त्याच्या मोबाईलचा शोध घेतला जात आहे. पुणे पोलिसांकडून नराधम दत्ता गाडे याच्या मोबाईलचा शोध सुरू आहे. नराधम गाडे यांनी मोबाईल शिरूरमध्ये एका शेतात लपवल्याची माहिती समोर आली आहे. घटना घडल्यावर मोबाईलवरून कोण कोणाला फोन केले याचा तपास केला जाणार आहे. तसेच मोबाईलमध्ये असलेल्या ऑनलाईन ॲप्लिकेशनवरून कधी कोणाला पैसे दिले आहेत का याचा सुद्धा पोलिसांना शोध घ्यायचा आहे. घटना घडल्यानंतर गाडे याने मोबाईल बंद केला होता. पुणे पोलिसांनी आरोपी गाडे याची चौकशी सध्या सुरू केली आहे. पुण्यातील स्वारगेट बलात्कार आरोपी दत्तात्रय गाडे याला पुणे पोलिसांनी अटक केली. काल कोर्टात हजर केल्यानंतर दत्ता गाडे याला 12 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दत्ता गाडे याला शिरूरमधून त्याच्या मूळगावातून अटक करण्यात आली होती. दरम्यान आरोपी जेरबंद झाल्यानंतर या अत्याचार प्रकरणात नवनवीन माहिती समोर येते आहे. आरोपी आणि तरुणी हे आधीपासूनच एकमेकांना ओळखत असून त्यांच्यात आर्थिक व्यवहार देखील झाल्याची माहिती समोर आली आहे. आरोपीचा फोन ठरणार महत्त्वाचा पुरावा. पीडित तरुणीवर बलात्कार झालाच नाही, दोघांमध्ये जे झालं ते दोघांच्या संमतीनं झालं. दत्ता गाडे आणि ती मुलगी एकमेकांना एक महिन्यांपासून ओळखतात, त्यांचे कॉल रेकॉर्ड्स काढले तर समजेल असंही आरोपीच्या वकिलांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे आरोपीचा फोन हा या प्रकरणात नवं वळण आणण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी पुणे पोलीस फोनचा कसून तपास करत आहेत. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.